Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. असंवेदनशील घोटाळेबाज स्थगिती वसुली सरकारला जाग यावी यासाठी रास्ता रोको आंदोलन करून विकास कामांमध्ये अडथळे आणण्याचं काम सरकार करत आहे आणि त्यामुळे रस्त्याचं काम त्वरित होणं अपेक्षित असताना ठेकेदाराकडनं रस्त्याच्या कामामध्ये दिरंगाई होतीये, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. राहुरी तालुक्यातील नगर मनमाड रस्ता मुळाडॅम फाटा ते मुळानगर या जलसंपदा विभागाच्या अखत्यारीमधील रस्त्याच्या विकासाच्या कामास होत असलेल्या विलंबाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी नऊ जानेवारी रोजी मुळाडॅम फाटा इथे नगर मनमाड राज्य महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या मार्गावरती प्रचंड मोठे खड्डे पडले आहेत, त्यामुळे अपघातांचं प्रमाण देखील वाढलंय. यावेळी आमदार तनपुरे म्हणालेत की रस्त्याच्या विकासासाठी महाविकास आघाडी सरकार असताना प्रशासकीय मान्यता दिली गेली होती, परंतु पुढील प्रक्रियेसाठी त्यांनी वेळकाढूपणा केला होता. अखेर कार्यारंभ आदेश दिल्यानंतर देखील संबंधित ठेकेदार रस्त्याच्या कामामध्ये दिरंगाई करत आहे. या असंवेदनशील घोटाळेबाज स्थगिती वसुली सरकारला जाग यावी यासाठी रास्ता रोको करण्यात आलाय. विकास कामांमध्ये मुद्दाम आणण्यात येणारे अडथळे म्हणजे हे सरकारच्या ढिसाळपणाचा उत्तम नमुना आहे. रस्त्याचे काम तातडीनं करण्यात यावं यासाठी अधिकाऱ्यांकडनं लेखी स्वरूपात आश्वासन देण्याची मागणी केली आहे. तसेच या कामामध्ये कोणताही हलगर्जीपणा न करण्याचा कडक इशारा देखील आमदार तनपुरे यांनी दिला आहे. आम्ही केलेल्या रास्ता रोकोमुळे सर्वसामान्यांना प्रवासादरम्यान झालेल्या अडचणीबाबत त्यांनी माफी मागितली आहे. त्यांना त्रास देण्याची आमची इच्छा नव्हती, पण विकास कामांमध्ये मुद्दाम आणले जाणारे अडथळे अधोरेखित करण्यासाठी हा निर्णय घ्यावा लागला, असं देखील आमदार तनपुरे यांनी म्हटलंय. रास्ता रोको आंदोलनास राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष आघाव तसेच माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, माजी नगरसेवक नंदू तनपुरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष मच्छिंद्र सोनवणे, जालिंदर अडसुरे, आबासाहेब वाघमारे, बाळासाहेब लटके तसेच ॲडव्होकेट कचरू चितळकर, राजू साबळे, रवींद्र आढाव, सुरेश निमसे, बाळासाहेब खुळे, पंढरीनाथ पाटोळे, रघुनाथ उगले, बाबासाहेब सोनवणे, तुकाराम अडसुरे, त्र्यंबक अडसुरे, अनिल माने, अशोक बकरे तसेच विठ्ठल डव्हाण, रामदास माने, अशोक लांडगे, सलीम शेख, ज्ञानेश्वर वाचकर, पप्पू माळोदे यांसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी बहुसंख्येनं उपस्थित होते.
रोज मीडियावाले आणणार, मी सरपंच मी रोज मीडियावाले आणणार.
ठीक आहे, आम्हाला इथं बाकीच्या ह्यांना जास्त त्रास द्यायची आमची भूमिका नाही, पण आम्ही आता या ठिकाणी उठू. तुम्ही मला लेखी अधिकाऱ्यांनी इथं लेखी द्यावं. हे कधीपर्यंत रोज यांचं नाही तर आज रास्ता रोको झाला आणि उद्या परत यंत्रणा गायब. ते मागं असंच निळवंडे धरणाच्या वेळेस निवडणूक काम चालू झालं, सभा संपली, दुसऱ्या दिवशी मशीन गायब. तसं व्हायला नको तुमच्या इथं. त्यामुळं मला इथं लेखी द्या. आणि जर जर तुम्हाला सांगतो थोडे तुमच्याकडून हलगे हलगर्जी झाली ना, नाही तुम्हाला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकायचं तर मी धरून घेतलं, विधानसभेमध्ये लक्षवेधी होईल तुम्हाला. काय असेल ते मी, मला तर ठेकेदार कोणतेही माहित नाही. माहिती का? आपली कधी भेट झाली का कधी? त्यामुळं मला भेटायला येऊ पण नका तुम्ही, काय अजिबात नका येऊ मला भेटायला. हे करा व्यवस्थित. आणि याच्यामध्ये जर काय हलगर्जी
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.